हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता आज एक नवीन रेसिपी घेऊन आले आणि मी सोबतच इन्स्टावरून काहीतरी खरेदी केले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता मस्त अशी कांद्याची पात ताजी मिळालेली. सो छान असं कट करून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. अर्धी वाटी पाणी घेतले, एक मिरची कट केला आहे आणि लसूण चेचून घेतले आणि जो कांद्याची पात असते त्या पाठीमागचा जो कवळा कांदा असतो तोच कट करून घेतला आहे. आणि कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता थोडंसं नॉर्मली तेल गरम झालं की मग आपल्याला त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत थोडीशी. आणि ह्यातलं निम्मं लसूण मी ह्यामध्ये टाकलेलं आहे आणि निम्मं दुसऱ्या भाजीसाठी वापरणार आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता छान आता लसूण भाजलेला आहे आपला. आता ह्यामध्ये ह्या कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. दुसरा कांदा वापरला तरीही चालतो, पण हा जो कवळा कांदा असतो ना छान लागतो त्यामध्ये, तो कांद्याच्या पातमध्येच फोडणी दिल्यानंतर. आता बघू शकता जास्त कांदा भाजायचा नाही तो. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं जे कांद्याचं पात आहे ते त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटीला पण थोडंसंच कमी घालायचं आहे. बघू शकता थोडंसं पाणी मी परत शिल्लक ठेवलं आहे त्यामधला पण. आणि आता हे छान एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायचं आहे एकदम लो फ्लेमवर. बघू शकता किती छान वाफलं गेलेलं आहे. आता एकदा सगळं मिक्स करून घेऊया आपण. जराही करपलेलं नाही, काही नाही. किती छान मस्त सुकी अशी हिरवी मिरची आणि लसूण घालून केलेलं कांद्याची पातची भाजी. तुम्ही सुद्धा नक्की प्रयत्न करा फ्रेंड्स, अशा पद्धतीनं करायचं. खूप छान टेस्ट येते आणि मस्त लागतो. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही इथं ठेचासुद्धा घातलात तरीही चालतं. खूप छान टेस्ट येते. बघू शकता किती मस्त छान झालेली आहे. पाणी नाही काही नाही, वाफेवर छान शिजलेलं आहे आपलं. आता आपण पुढचं बघूया. मी इन्स्टावरून मागवलेलं आहे. इन्स्टावर लताज कलेक्शन म्हणून ड्रेसचं शॉपी आहे आमच्या इथं सांगलीमध्ये. सो मी ऑनलाईन मागवलं आहे. इन्स्टावर त्यांची रील बघितली मी ड्रेसची, खूप छान मस्त क्वालिटी आहे आणि बजेटमध्ये मिळालं. आणि हे टिकली वर्क आहे, बघू शकता असं लांबडे लाईन आहेत ओढणीला, दुपट्टा आहे हा आणि त्याच्यावर असं टिकली वर्क आहे लांब आणि खूप मोठा आहे ओढणीसुद्धा. मी वेअर करून दाखवलं नाही कारण थोडंसं फिटिंग वगैरे करायचं होतं त्यामुळं. आणि हे सिगारा पॅन्ट मिळाला आहे त्याच्यासोबत. कापडसुद्धा खूप छान आहे आणि मस्त आहे, खराब होणार नाही, काहीच नाही. नुसता सिगारा पॅन्ट जरी आपण बाहेर घ्यायला गेलो तर 450 रुपयेपर्यंत पडतं चांगल्या क्वालिटीचं. लो क्वालिटीचं जर त्यातल्या त्यात घ्यायला गेलं तर 200-250पर्यंत येते. आणि हे मिरर वर्कचं काम केलेलं आहे. तुम्हीसुद्धा इन्स्टावरून लताज कलेक्शन जर सर्च केलात तर तुम्हाला ते म्हणजे शॉपीचं रील जे टाकतात त्यांनी शॉपीवाले ते तुम्हाला दिसेल. आता हा आहे टॉप, बघू शकता तुम्ही पूर्ण टॉप अँड टॉप सगळा वर्क केलेला आहे आणि कापड क्वालिटी एक नंबर आहे. अस्तर सहित लावलेला आहे आणि बाही आतल्या साईडला दिलेले आहेत. XXL मागवले मी कारण थोडंसं म्हणजे ॲडजस्ट करून घालता येतं. अगदी काटावरच जर मागवलं XL लागतं पण XXL घेतलं आहे मी.
कारण कंपनी वाईज प्रत्येक टॉपचं कापडचं माप वेगवेगळं असतं. बघू शकता किती छान वर्क केलेलं आहे, पूर्ण वर्क आहे आणि मशीन वर्क आहे, हातावर केलेलं नाही आहे, निघणार नाही ह्याची गॅरंटी आहे. कसंही रपन टप तुम्ही धुतलात तर. आणि ह्याची दोन्ही साईडला गोंडे बघू शकता किती छान मस्त गोंडे दिलेले आहेत. आता हा न्यू फॅशन आलेला आहे, ट्रेंड आलेला आहे, दोन्ही साईडला टॉपला असा गोंडा असलेला. मला हे खूप छान आवडलं आणि कपडासुद्धा खूप आवडला. तुम्हीसुद्धा इन्स्टावरून नक्कीच मागवा फ्रेंड्स. लताज कलेक्शन म्हणून शॉपीचं नाव आहे. भरपूर रील्स आहेत, टॉपसुद्धा आहेत. 150 रुपये धरून त्यांच्याजवळ म्हणजे 150 रुपयाच्या पुढे टॉप आहेत आणि फुल ड्रेस म्हटलात तर 450, 350, 390 पासून पुढे आहेत. खूप छान आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. Thank you.